त्याला त्याच्या बांधा आणि घाण करणार त्याचं सगळं पण अंगाची नाचवायचं चिखलात नाही.
सेट.
ए, इकडे ये वर, ये इकडे वर.
लावू दम त्याला, चांगलं झोपल संध्याकाळी.
काय झालं?
बघ बघ त्याची मजा बघ. ते बघ ते बघ. जा जा जा, मारोडी मारोडी, जा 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 जा. चल वर या, चल वर या, चल या वर, या वर या, या वर, चल शिरो वर या, चल या, चल चल वर.
ये वर, ये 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 वर वर ये.
अरे बस झालं की ये की आता वर ये. मारोडी जा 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 जा.
दम लागल. ए पोरे, त्याला दम
चल वर ये, चल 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 चल, ये वर ये.
दाजी सगळं कुत्राचं नाही री जायचं राव कुठलं.
चल ये, चल ये.
बेंढा आहे दाजी होती.
हम्म. चल चल वर ये, चल चल.
ए.